मंडळी रामकृष्ण हरी, आज आपण देव माझा विठू सावळा या रचनेचे नोटेशन पाहणार आहोत काळी एकमध्ये. हा भूपाल तोडी राग आहे. याच्यामध्ये रे ग ध नी आणि इकडे मंत्रसप्तकातील ध देखील वापरलेला आहे. पाहूया नोटेशन. प प ध प ग रे ग रे ग रे सा, देव माझा विठू सावळा. पुढची ओळ पहा. माळ त्याची माझी या गळा, सा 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 रे ग रे ग रे ग रे सा ध. दुसऱ्या वेळेस व्हेरिएशन. माळ त्याची माझी या गळा, सा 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 रे ग रे ग रे ग रे सा रे ग. पुन्हा प प ध प ग रे ग रे ग रे सा, देवा माझा विठू सावळा, माळ त्याची माझी या गळा, माळ त्याची माझी या गळा, देवा माझा विठू सावळा. आता या रचनेतील पहिला अंतर आणि तिसरा अंतरा सेम आहे. नोटेशन पाहूया आपण. विठुराये पंढरपुरी, ग प ध सा ध प प प ध ध, वैकुंठच हे. आता तीव्र मध्यम आला इथे. वैकुंठ ग प ध सा ध ध प मा ध प प, ग प ध सा ध ध प मा ध प प, वैकुंठच हे भुवरी. जिथे मा लिहिला जातो तो तीव्र मध्यम, मच्या पुढची म्हणजे तीव्र मध्यम पट्टी वापरायची आहे. पुढे भीमेच्या काठी डुले, ध ध नि पा मा प मा ग रे ग सा रे ग आ. भीमेच्या काठी डुले भक्तीचा मळा, ध ध नि पा मा प मा ग रे ग सा रे ग रे सा. पुन्हा देव माझा विठू सावळा. आता दुसरा अंतरा पाहूया. सा साजिरे रूप सुंदर, धसा धप ग प ध सा सा सा, कटी झळके पीतांबर, धसा धसा धप ग प ध सा रे सा सा. आता ह्याला ग पण टच करू शकतो आपण. पहा, कटी झळके पीतांबर, धसा धप ग प ध सा ग रे सा. पुढे कंठात धसा रे ग ग, कंठात धसा रे ग ग रे ग रे ग रे सा सा, कंठात तुळशीचे हार, धसा रे ग ग रे ग रे ग रे सा सा, ध ध म ध ध म ग म ध म ग रे ग रे सा, कस्तुरी ध ध म ग कस्तुरी टिळा, ध ध म ग म ध म ग रे ग रे सा, देव माझा विठू सावळा. अशा पद्धतीने हे दोन वेगवेगळे अंतर आहेत. तिसरा अंतरा पहिल्या अंतराप्रमाणे वाजवायचा आहे. अतिशय छान आणि सुंदर अशी ही रचना आहे. जरूर प्रयत्न करा. धन्यवाद.